सह्याद्रीच्या पर्वतांच्या पायथ्याशी हिरव्यागार शेतांच्या मध्ये एक लहानसे गाव होते. तेथील स्वच्छ नदी आणि वाऱ्याच्या मधुर आवाजात फारुख आणि आयेशा यांनी आपल्या नवीन आयुष्याची सुरुवात केली. फारुख उंच आणि बलवान होता. तो लाकडाचा व्यापारी होता. जंगलात फिरून चांगले लाकूड शोधून त्याचा व्यापार करत असे. कितीही काम असले तरी त्याच्यासाठी कुटुंबच सर्व काही होते. आयेशा एक प्रेमळ आणि गोड हसू असलेली स्त्री होती. तिला फारुखसोबतचा प्रत्येक दिवस एक सणासारखा वाटत असे. पण त्यांचा आनंद अपूर्ण होता. अनेक वर्षे उलटूनही त्यांना एकही मूल नव्हते. आयेशाच्या डोळ्यात अनेकदा पाणी येत असे. फारुख तिला समजावत असे, आपल्याला नक्कीच मूल होईल आयेशा. देव आपल्याला नेहमी चांगलेच देतो. या प्रतीक्षेने त्यांना आणखी जवळ आणले. अनेक प्रार्थना आणि उपचारांनंतर ती आनंदाची बातमी आली. आयेशा गर्भवती झाली. त्यांच्या आनंदाला सीमा नव्हती. डॉक्टरांनी आयेशाला सांगितले की तिला 3 मुले होतील. ही बातमी ऐकून त्यांना आश्चर्य वाटले. एकाच प्रसूतीत 3 मुले. फारुख आनंदाने नाचू लागला. आयेशाच्या हृदयात प्रेमाचा सागर उसळत होता. त्यांनी 3 नावे ठरवली, आदित्य, अमित आणि अनुज. तो दिवस आला. आयेशा वेदनेतही हसत होती. फारुखने तिचा हात घट्ट धरला होता. हॉस्पिटलमधून ते 3 मुलांसोबत घरी परतले. ते लहानसे घर आता स्वर्गासारखे वाटत होते. आदित्यचे लहानसे हसू, अमितचा निरागस चेहरा आणि अनुजचा हळू रडण्याचा आवाज, हे सर्व त्यांच्या जीवनाचे मधुर संगीत होते. फारुखने आपले काम कमी केले. तो जास्त वेळ मुलांसोबत घरात घालवू लागला. तो मुलांसाठी खेळणी बनवत असे. त्यांचे बोबडे बोल ऐकून हसत असे. आयेशासाठी तेच तिचे जग होते. ती त्यांना खाऊ घालून, झोपवून, अंघोळ घालून स्वतःला विसरून गेली. संध्याकाळी फारुख आपल्या मुलांना खांद्यावर घेऊन अंगणात खेळत असे. आयेशा स्वयंपाकघरातून हे पाहून हसत असे. त्या हास्यात त्यांची स्वप्ने आणि इच्छा पूर्णपणे भरलेल्या होत्या. त्यांच्या गावातील प्रत्येकासाठी ही 3 मुले एक चमत्कार होती. ते म्हणत असत की हे देवाचे आशीर्वाद आहेत. रात्री फारुख त्यांना पाळण्यात झोपवून अंगाई गीत गात असे. त्या लहानशा घराच्या प्रत्येक कोपऱ्यात त्यांचे हसू आणि खेळ भरलेला होता. फारुखने मुलांना प्रेमाने पाहून आयेशाच्या कपाळावर एक चुंबन घेतले. आपण किती भाग्यवान आहोत आयेशा, तो म्हणाला. आयेशा हसली. तिचे डोळे भरून आले होते. ते आनंदाचे अश्रू होते. तिने आपल्या मुलांना छातीशी कवटाळले. तिला समजले की तिचे जग किती मोठे आहे. प्रेमाचे ते जग नेहमी तसेच राहील असा तिला विश्वास होता. रात्रीच्या शांत वातावरणात जोरदार पाऊस पडला. सह्याद्रीच्या पर्वतांवरून येणारी थंड हवा घराच्या खिडक्यांमधून आत येत होती. फारुख आणि आयेशा बेडरूममध्ये पांघरून घेऊन बसले होते. बाजूच्या खोलीत त्यांची 3 मुले स्वप्नांच्या जगात होती. आदित्यचे हळू घोरणे, अमितचा शांत श्वास आणि अनुजच्या लहान पायांचा पाळणीच्या काड्यांवर पडणारा हळू आवाज, हे सर्व आवाज त्यांच्यासाठी अंगाई गीतासारखे होते. अचानक त्या शांततेला भंग करणारा एका मांजरीचा भयानक रडण्याचा आवाज आला. एका किंकाळीसारखा तो घराच्या वातावरणात घुमला. आयेशा दचकून उठली. तिने भीतीने फारुखच्या चेहऱ्याकडे पाहिले. तो झोपलेला होता. मांजरीचा आवाज मुलांच्या खोलीतून येत असल्याचे तिला वाटले. तिचे हृदय भीतीमुळे खोल दरीत पडले.
तिने फारुखला न उठवता हळूच उठली. दरवाजा उघडून ती हळूच मुलांच्या खोलीकडे गेली. पावसाची थंडी आणि भीतीचा थरकाप तिच्या शरीरात शिरला. तिने दरवाजा उघडला तेव्हा ते दृश्य पाहून ती थबकली. खोलीच्या मंद प्रकाशात तिन्ही पाळणे रिकामे पडले होते. एका क्षणासाठी तिला वाटले की हे स्वप्न आहे. तिने डोळे घट्ट मिटून उघडले, पण दृश्य बदलले नाही. पाळणे रिकामे पडले होते. माझी मुले कुठे गेली? या थंडीत ते कुठे गेले? तिच्या हृदयात एक आग भडकली असल्यासारखी वेदना होती. ती पाळण्याजवळ गुडघे टेकून बसली. आदित्यच्या पाळण्याजवळ त्याचे लहानसे बूट पडले होते. ते दृश्य तिच्यासाठी असह्य होते. तिच्या घशातून एक भयानक किंकाळी बाहेर पडली. ती हृदय तुटलेल्या आईची वेदना होती. फारुख, माझी मुले गायब झाली, ती किंचाळली. ती किंकाळी ऐकून फारुख दचकून उठला. त्याच्या छातीवर एक मोठा डोंगर कोसळला असल्यासारखे त्याला वाटले. तो वेगाने मुलांच्या खोलीकडे धावला. खोलीत आयेशा पाळण्याकडे पाहून रडत होती. फारुखने मुलांच्या पाळण्याकडे पाहिले. रिकामे पाळणे. त्याला स्वतःवर विश्वास बसत नव्हता. फारुख वेगाने संपूर्ण खोलीत शोधू लागला. पलंगाखाली आणि टेबलाच्या मागे. त्याला ते कुठेही सापडले नाहीत. बाहेर पावसाचा आवाज वाढतच होता. त्याची भीती एका थंड नदीसारखी त्याच्या शरीरात वाहत होती. आयेशा, काय झाले? कुठे गेली आपली मुले? त्याचा आवाज थरथरत होता. ती कोणासाठीही अविश्वसनीय दुर्घटना होती. एका रात्रीच्या मध्यभागी कोणत्याही खुणांशिवाय त्यांची तीन मुले गायब झाली होती. आता काय हाच प्रश्न त्यांच्या मनात शिल्लक होता. रात्रीच्या भयाने सकाळला जागा दिली नाही. फारुख आणि आयेशा रडून रडून थकून गेले होते. त्यांच्या रडण्याचा आवाज ऐकून संपूर्ण गाव जागे झाले. लोक धावत आले. सर्वांना त्या दृश्यावर विश्वास बसत नव्हता. आनंदाने भरलेल्या त्या घरात आता दुःखाची काळी सावली पसरली होती. फारुख आणि आयेशा यांनी घटनेचे वर्णन केले. मुले कशी गायब झाली याबद्दल कोणालाही काहीच माहिती नव्हती. जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये माहिती देण्यात आली. पोलीस अधिकारी लगेच घटनास्थळी पोहोचले. त्यांना या प्रकरणाचा तपास लावता आला नाही, परंतु त्यांनी त्याला एक केस म्हणून नोंदवले आणि त्यांनी खूप गंभीरतेने तपास सुरू केला. पोलिसांनी श्वान पथकालाही बोलावले. श्वान मुलांच्या खोलीत घुसले आणि वास घेऊन घराबाहेर पळाले. पावसाने भिजलेल्या मातीतून ते नदीच्या काठापर्यंत गेले. पण त्या रात्री जोरदार पाऊस पडल्यामुळे कोणतेही पुरावे शिल्लक राहिले नव्हते. सीसीटीव्ही कॅमेरे किंवा फोन कॉल नसल्यामुळे पोलीस जास्त काही करू शकले नाहीत. फारुख आणि आयेशा रोज पोलीस स्टेशनमध्ये जात असत. कुठून तरी काहीतरी बातमी ऐकायला मिळेल अशी त्यांना आशा होती. पण प्रत्येक वेळी त्यांना निराश होऊन परत फिरावे लागत असे. तपास पुढे सरकत नव्हता. जसा जसा वेळ जात गेला तसा तसा पोलिसांचाही विश्वास कमी होत गेला. शेवटी ती केसची फाईल बंद करण्यात आली. मुलांना शोधण्याचे सर्व मार्ग बंद झाल्यावर फारुख आणि आयेशा निराश झाले होते.
पण आयेशाचे मन हे स्वीकारायला तयार नव्हते. तिची मुले जिवंतच आहेत असे तिला वाटत होते. ती रोज त्यांचे फोटो बघत असे, त्यांच्याशी बोलत असे आणि त्यांच्या परत येण्यासाठी प्रार्थना करत असे. फारुखची स्थितीही वेगळी नव्हती, पण त्याला आयुष्यात पुढे जावे लागले. व्यापाराच्या कामांसाठी तो पूर्वीसारखा दूरच्या प्रवासाला जाऊ लागला. कामाच्या व्यग्रतेत तो आपले दुःख विसरण्याचा प्रयत्न करत होता. दरम्यान आयेशा हळूहळू फारुखपासून दूर जाऊ लागली. त्याचा थंडपणा तिला दुःखी करत होता. तिला वाटले की तो तिची वेदना समजू शकत नाही किंवा तो आपली वेदना लपवण्याचा प्रयत्न करत आहे. तिला कोणताही उत्तर मिळाले नाही, तरीही आयेशाने आपली आशा सोडली नाही. एक दिवस तिची मुले परत येतील या आशेवर ती रोज जीवन जगत होती. पण असा दिवस येईल असे कोणालाही वाटत नव्हते. वेळ समुद्राच्या लाटेसारखा पुढे जात होता, पण फारुख आणि आयेशाचे आयुष्य त्याच किनाऱ्यावर थांबले होते. त्यांच्या घरातून आनंद आणि हसू गायब झाले होते. दुःखाचा अंधार घरात पसरला होता. आयेशाचे मन रोज जास्त दुःखी होऊ लागले. तिचे डोळे नेहमी खिडकीकडे बघत असत. कुठेतरी आपल्या मुलांचे रूप दिसावे अशी तिला आशा होती. फारुख आपले दुःख कामाच्या व्यग्रतेत लपवण्याचा प्रयत्न करत होता. तो रोज दूरच्या प्रवासाला जाऊ लागला. अनेकदा तो उशिरा रात्रीच परत येत असे. आयेशाने हे पाहिले. तिला वाटले की तिच्या दुःखात सहभागी होण्यात त्याला रस नाही. तुम्ही माझ्याशी का बोलत नाही फारुख? तिने एकदा विचारले. आपल्या मुलांचे काय झाले हे आपल्याला माहीत नाही. तुम्ही मला सोडून जात आहात का? फारुखने तिच्याकडे पाहिले. असे काही नाही आयेशा. मला माझे दुःख विसरण्यासाठी जास्त कामाची गरज आहे. तो फक्त एवढेच बोलू शकला. त्यांचे बोलणे कमी झाले. त्यांच्यामध्ये एक मोठी भिंत उभी राहिली असल्यासारखे वाटले. आयेशाचे मन अनेक प्रश्नांनी भरले होते. फारुख असा का दूर जात आहे? तो माझ्यावर प्रेम करत नाही का? किंवा या दुर्घटनेमागे त्याचा काही हात आहे? ती नकळत या शंकांना मनात घेऊन जगत होती. वर्षे निघून गेली. 20 वर्षे. गावातील लोक ती दुर्घटना विसरू लागले होते. फारुख आताही एक लाकडाचा व्यापारीच होता. आयेशाची आशा मात्र कमी झाली नव्हती. ती रोज आपल्या मुलांचे फोटो बघत असे. तो एक विश्वास बनला होता. तिची मुले परत येतील असा तिला पक्का विश्वास होता. एका संध्याकाळी फारुख व्यापार संपवून घरी परतला. अंगणात एक अनोळखी व्यक्ती उभी होती. एक उंच काळ्या कपड्यांमध्ये असलेला माणूस. त्याने फारुखला विचारले, तुमची मुले एका रात्रीत गायब झाली, ते अचानक घडले नाही. ते एक सुनियोजित कृत्य होते. फारुखला धक्का बसला. त्याने भीतीने त्या अनोळखी व्यक्तीकडे पाहिले. तुम्ही कोण आहात? तुम्हाला हे कसे माहीत? जर तुम्हाला ते जाणून घ्यायचे असेल तर तुम्हाला एकदा माझ्यावर विश्वास ठेवावा लागेल. तो हसला. फारुखने विचार केला. गेल्या 20 वर्षांपासून त्याने जी वेदना सहन केली होती, जर त्याला काही कारण सापडले तर त्याच्या हृदयात आशेची एक ज्योत पेटली. त्याने त्या अनोळखी व्यक्तीकडे शंकेने पाहिले, पण त्याच्या डोळ्यात दिसणाऱ्या सत्याने फारुखला आश्चर्यचकित केले. तो अनोळखी व्यक्ती घराच्या आत गेला. आयेशा आतच होती. त्याने तिच्याकडे पाहिले.
तुमची मुले जिवंतच आहेत आयेशा, तो म्हणाला. ते शब्द आयेशाच्या हृदयात एका प्रकाशासारखे शिरले. तुम्ही कोण आहात? तिने थरथरत्या आवाजात विचारले. मी तुमचा मुलगा आहे, माझे नाव आदित्य आहे. रात्रीच्या अंधारात पाऊस पडलेली ती रात्र. फारुख आणि आयेशाच्या आठवणीत ती आजही एक भयानक स्वप्नासारखी शिल्लक आहे. त्यांच्या आयुष्यातून हसू आणि आनंद गायब झाले होते. दुःख आणि एकटेपणाने त्यांचे आयुष्य उलथून टाकले होते. दिवस, महिने, वर्षे, 20 वर्षे उलटून गेली होती. एका संध्याकाळी ते ज्याची वाट बघत होते तो रहस्यमय पाहुणा त्यांच्या घरी येतो. त्याचे शब्द एका नवीन वळणाचे चिन्ह होते. तुमची मुले जिवंतच आहेत आयेशा. ते शब्द तिच्या हृदयात एका विजेसारखे चमकले. ती थरथरत्या आवाजात त्याच्याकडे बघत राहिली. 20 वर्षांपासून तिच्या मनात असलेल्या एका आशेला पहिल्यांदाच एक उत्तर मिळाले. तुम्ही कोण आहात? तिने भीतीने विचारले. मी तुमचा मुलगा आहे, माझे नाव आदित्य आहे. आयेशाच्या डोळ्यात पाणी भरून आले. एका क्षणासाठी तिला वाटले की तिने जे ऐकले ते स्वप्न आहे. तिला विश्वास बसत नव्हता. फारुखही थक्क झाला होता. त्याने आदित्यकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिले. तुम्ही खोटे बोलत आहात. माझा मुलगा तुमच्यासारखा नाही, फारुख रागाने म्हणाला. माझ्याकडे तुम्हाला सिद्ध करण्यासाठी काही गोष्टी आहेत. माझ्या मानेवर एक लहानसा काळा तीळ आहे, आदित्य म्हणाला. फारुखला आठवले. त्याचा मोठा मुलगा आदित्यच्या मानेवर एक तीळ होता, जो खूप लहान असताना त्याच्या भूतपूर्व पत्नीने नकळत एका औषधाने मिटवून टाकला होता. ते एक रहस्य होते जे कोणालाच माहीत नव्हते. पण ही माहिती या अनोळखी व्यक्तीला कशी माहीत? त्याला एका क्षणासाठी आदित्यवर विश्वास ठेवावासा वाटला. आयेशाच्या डोळ्यात पाणी भरून आले. तिने त्याला मिठी मारून रडू लागली. फारुख हे पाहून आश्चर्यचकित झाला. आदित्यने त्यांना मिठी मारली. मी तुमचा मुलगा आहे. आपल्या तिन्ही भावांसोबत काय झाले ते तुम्हाला माहीत असले पाहिजे, तो म्हणाला. आदित्यने आपली कथा सांगायला सुरुवात केली. एका रात्री एक स्त्री त्यांना घेऊन गेली. ती त्यांना एका मोठ्या गाडीत घेऊन गेली होती. त्यांना एका अनाथाश्रमात ठेवून तिने त्यांची नावे बदलली. त्याने खुलासा केला की फारुखच्या भूतपूर्व पत्नीने हे क्रूर कृत्य केले होते आणि ते अचानक घडले नव्हते. त्याला आणि त्याच्या भावांना काय झाले हे त्याला बरोबर आठवत नव्हते. पण त्यांना वाचवण्यासाठी आलेल्या एका व्यक्तीने त्याला दिलेल्या काही सूचनांमुळेच त्याला हा तपास सुरू करण्याची प्रेरणा मिळाली आणि त्याच प्रकारे तो त्यांना शोधायला आला. फारुखला त्याच्या भूतपूर्व पत्नीने हे क्रूर कृत्य केले आहे हे ऐकून धक्का बसला. त्याच्या मनात अनेक प्रश्न होते. अनेक वर्षांपासून त्याने जी वेदना सहन केली, पत्नीसोबतचे नाते तुटले, या सर्वांचे कारण ती स्त्री आहे असे त्याला समजले. त्याला तिच्यावर खूप राग आला. आयेशा आदित्यचे शब्द ऐकून रडत रडत म्हणाली, माझ्या मुलांनो, तुम्ही कुठे होता? तुमचे भाऊ कुठे आहेत? तिने विचारले. मला माहीत आहे आई, ते कुठे आहेत. मी त्यांना परत आणण्यात तुमची मदत करेन, आदित्य म्हणाला.
आयेशाच्या मनात आशेची एक ज्योत पेटली. 20 वर्षांपासून ती या क्षणाची वाट बघत होती. तिची मुले जिवंतच आहेत. तिला तिचा मुलगा परत मिळाला. आता तिला बाकीच्या दोन मुलांनाही शोधायचे होते. आदित्यने जे सांगितले ते फारुख आणि आयेशाच्या मनाला खूप हादरवून गेले. विशेषतः फारुखला. अनेक वर्षांपासून त्याने वेदनेसह सहन केलेल्या त्या दुर्घटनेमागे त्याची भूतपूर्व पत्नी आहे हे ऐकून तो आपला राग आवरू शकला नाही. ती असे कसे करू शकली? फारुखने स्वतःला विचारले. गेल्या 20 वर्षांत त्याच्या आयुष्यात घडलेल्या सर्व दुर्दैवाचे कारण ती आहे असे त्याला समजले. आयेशाच्या मनात आशेची ज्योत पेटल्यामुळे तिला एक नवीन शक्ती मिळाली. आपण पोलीस स्टेशनमध्ये गेले पाहिजे फारुख, ती म्हणाली. आपली मुले जिवंतच आहेत. फारुखने मान हलवली. त्याला आदित्यवर विश्वास बसला होता. ते तिघेही जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये गेले. तेथील पोलिसांनी जुन्या केसच्या फाईल्स काढून पाहिल्या. फारुखने आपल्या भूतपूर्व पत्नीबद्दल माहिती दिली. पूर्वीच्या तपासादरम्यान पोलिसांना फारुखच्या भूतपूर्व पत्नीबद्दल कोणतीही माहिती मिळाली नव्हती. त्यांनी त्या दिशेने तपास केला नव्हता, कारण फारुख तिच्यापासून आधीच वेगळा झाला होता. त्यानंतर त्यांचा कोणताही संपर्क नव्हता. पोलिसांनी पुन्हा तपास सुरू केला. पोलिसांना आता एक माहिती मिळाली. फारुखची भूतपूर्व पत्नी एका शहरात राहत असल्याचे त्यांना कळले. ते तिथे गेले आणि तिला अटक केली. आयेशाच्या मनात शांततेची एक लहर पसरली. 20 वर्षांपासून ती या क्षणाची वाट बघत होती, पण तिला एक भीतीही होती. तिच्या मुलांच्या बाबतीत आता काय होईल? फारुखच्या भूतपूर्व पत्नीच्या अटकेच्या बातमीने आयेशा आणि फारुख दोघेही आश्चर्यचकित झाले. अनेक वर्षांपासून त्यांनी सहन केलेल्या दुःखांनंतर त्यांच्यासमोर सत्य आले. पोलीस स्टेशनमध्ये तिची चौकशी करण्यात आली. चौकशीत तिने सुरुवातीला नकार दिला, पण नंतर तिने कबूल केले की तिला मुले नव्हती, म्हणून तिच्या पतीने तिला मानसिकरित्या त्रास दिला होता आणि बदला घेण्यासाठी तिने हे क्रूर कृत्य केले होते. मला मुले नव्हती म्हणूनच तो मला सोडून गेला. मला त्याला त्रास द्यायचा होता. त्याला त्याची मुले खूप प्रिय होती. ती चोरणे मला शक्य झाले. मी त्याचे नियोजन केले होते, ती म्हणाली. पोलिसांनी तिला विचारले की ती मुलांना कुठे घेऊन गेली होती. ती म्हणाली, मी त्यांना एका अनाथाश्रमात घेऊन गेली होती. तिथल्या कर्मचाऱ्यांना मी मोठी रक्कम लाच म्हणून दिली होती. त्यांनी मुलांची नावे आणि इतर माहिती बदलली. त्यामुळे कोणीही माझ्यावर संशय घेणार नाही. फारुख ही माहिती ऐकून थक्क झाला. तो आपला राग आवरू शकला नाही. तू माझ्यासोबत असे का केलेस? फारुखने विचारले. तू मला त्रास देण्यासाठी माझ्या मुलांचा वापर का केलास? त्याला कोणतेही उत्तर मिळाले नाही. आयेशाच्या मनात अनेक प्रश्न होते. माझ्या मुलांचे काय झाले? ते कुठे आहेत? तिने भूतपूर्व पत्नीकडे पाहून विचारले. मी तुमच्या मुलांना घेऊन गेली नाही. मी माझ्या स्वतःच्या मुलाला घेऊन गेली होती. त्याला मी दुसऱ्या नावाने त्या अनाथाश्रमात ठेवले होते, ती रडत रडत म्हणाली. फारुख, माझ्याकडे एक रहस्य आहे. एक सत्य जे तुम्हाला माहीत नाही. मला एक मुलगा होता. तो तुम्ही जाणून घेतल्याशिवाय मी केला होता, ती म्हणाली. मी त्याला दुसऱ्या नावाने त्या अनाथाश्रमात ठेवले.
तुम्ही जाणून घेतल्याशिवाय मी एक मोठे रहस्य लपवून ठेवले होते. ती रडत रडत म्हणाली, तुम्ही माझ्या मुलांसोबत काय केले? आयेशाने विचारले. मी तुमच्या मुलांसोबत काहीच केले नाही. मी पोलिसांना दिशाभूल करण्यासाठी एका मुलालाही त्यांच्यासोबत घेऊन गेले. त्या मुलाचे काय झाले ते मला माहीत नाही, ती म्हणाली. पोलिसांना एक नवीन माहिती मिळाली. या दुर्घटनेमागे फारुखच्या भूतपूर्व पत्नीचा कोणताही हात नव्हता. तिने पोलिसांना दिशाभूल करण्यासाठी असे केले होते. फारुखच्या भूतपूर्व पत्नीच्या कबुलीजबाबाने पोलीस पूर्णपणे गोंधळून गेले. तिने गुन्हा कबूल केला आणि नंतर तो बदलला. त्यामुळे केस पुन्हा पहिल्या स्थितीवर आली. तरीही तिने काही गोष्टी सांगितल्या, त्या पोलिसांसाठी एका नवीन वळणाचे चिन्ह होते. तिसरे मूल कोणीतरी दुसरेच होते आणि पोलिसांना दिशाभूल करण्यासाठी त्या मुलालाही त्यांच्यासोबत घेतले. या सत्याने पोलिसांना खोल विचार करण्यास भाग पाडले. पोलिसांचा तपास एका नवीन दिशेने वळला. मुलांना अनाथाश्रमात सोपविल्याचे भूतपूर्व पत्नीने जे अनाथाश्रमाचे नाव सांगितले होते तिथे ते गेले. तिथे जपून ठेवलेल्या 20 वर्षांच्या जुन्या कागदपत्रांची पोलिसांनी तपासणी केली. त्यांनी लाचबद्दल चौकशी केली तेव्हा अनाथाश्रमातील एका जुन्या कर्मचाऱ्याचा त्यात हात असल्याचे आढळले. त्याला मोठी रक्कम मिळाली असल्याचे कागदपत्र पोलिसांना मिळाले. तो आता जिवंत नव्हता. तरीही त्याच्या डायरीतील नोंदीवरून पोलिसांना एक मोठे सत्य समजले. डायरीत त्याने लिहिले होते, मला फक्त दोनच मुले मिळाली, फारुख आणि आयेशाची मुले. तरीही एका स्त्रीने माझ्याशी संपर्क साधला. तिने मला एक मूल सोपवले. त्या मुलाचे नाव सागर आहे असेही तिने सांगितले. त्या मुलाच्या हातावर एक लहानसा काळा तीळ होता. या माहितीने पोलीस हादरले. त्याने आणखी एक गोष्ट डायरीत लिहिली होती. ते अचानक घडले नाही. ते एक सुनियोजित कृत्य होते. त्या स्त्रीला स्वतःची मुले हवी होती. तिला दुसऱ्या पुरुषासोबत मुले नव्हती, म्हणूनच तिने हे केले. डायरीत लिहिलेली ही माहिती पोलिसांसाठी एक मोठा वळण ठरली. यावरून तिसरे मूल फारुख आणि आयशाचा मुलगा नाही असे पोलिसांना समजले. आदित्य आणि त्याच्या भावाच्या माहितीच्या आधारे पोलिसांनी तपास चालू ठेवला. तिसऱ्या मुलाच्या रहस्याने पोलिसांना दुसऱ्या रस्त्यावर नेले. पोलिसांना मिळालेल्या नवीन माहितीने त्यांना धक्का बसला. तिसरे मूल फारुख आणि आयेशाचा मुलगा नाही असे त्यांना समजले. आदित्य आणि त्याच्या भावाच्या माहितीच्या आधारे पोलिसांनी तपास चालू ठेवला. मुलांना सोपविलेल्या अनाथाश्रमातून मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी दोन मुलांना शोधून काढले. त्यांचे वय आता 20 वर्षे होते. सॅम्युअल आणि सोलोमन नवीन नावाने नवीन आयुष्य जगत होते. त्यांना माहीत नव्हते की त्यांचे आयुष्य दुसऱ्या कोणाचे होते. पोलिसांनी त्यांना सर्व काही सांगितले. त्यांना आपल्या खऱ्या आईवडिलांबद्दल कोणतीही आठवण नव्हती. तरीही त्यांच्या मनाच्या एका कोपऱ्यात आईवडिलांबद्दलची एक अस्पष्ट आठवण होती. फारुख आणि आयेशा ही बातमी ऐकून रडू लागले. त्यांची मुले जिवंतच आहेत यावर त्यांचा विश्वास बसत नव्हता. 20 वर्षांपासून ते या क्षणाची वाट बघत होते. पोलीस त्यांना अनाथाश्रमात घेऊन गेले. ते आत घुसले तेव्हा त्यांनी आपल्या मुलांना पाहिले. सॅम्युअल आणि सोलोमन त्यांच्या आईवडिलांना अचानक ओळखू शकले नाहीत. पण आयेशा त्यांच्याजवळ धावत गेली आणि त्यांना मिठी मारली.
माझ्या मुलांनो, ती रडत रडत म्हणाली. आयेशाचा स्पर्श त्यांना आश्चर्यचकित करून गेला. एका क्षणासाठी त्यांच्या मनातून एक वीज चमकली. त्यांना काही आठवणी परत आल्या. त्यांनी आईला मिठी मारली. फारुख त्यांच्या बाजूला उभा राहिला. त्याला काय बोलावे हे समजले नाही. त्याला अपराधी वाटले. आयेशाच्या मनात आनंद आणि दुःख दोन्हीच्या भावना होत्या. आनंद आपल्या मुलांना परत मिळाल्याचा आणि दुःख तिच्या तिसऱ्या मुलाच्या आठवणीचे. फारुख आणि आयेशाच्या आयुष्यात आशेच्या सकाळसारखे सॅम्युअल आणि सोलोमन परत आले तरीही तिसरा मुलगा सागरची आठवण त्यांच्यासाठी एक वेदना बाकी राहिली. आनंद आणि दुःख दोन्हीच्या भावना त्या घरात होत्या. नवीन आयुष्य सुरू करणाऱ्या त्यांच्यासाठी पुन्हा एक प्रश्न बाकी होता. सागरचे काय झाले? तो प्रश्न त्यांच्यासाठी एक न सुटणारे कोडे होता. पोलिसांच्या आणि इतरांच्या तपासानंतर सागरच्या नावाने अपहरण केलेल्या मुलाचा फारुख आणि आयेशाच्या मुलाशी कोणताही संबंध नाही असे आढळले. डायरीच्या नोंदीत फक्त सागर असे लिहिलेले असल्यामुळे ते तपास चालू ठेवू शकले नाहीत. अनेक वर्षांनंतर फारुख आणि आयेशाचे दुःख थोडे कमी झाले. ते सॅम्युअल आणि सोलोमनच्या नवीन आयुष्याबद्दल बोलू लागले. पण नेहमी सागरची आठवण त्यांच्यासाठी एक चिंता होती. सागर नाव त्या घरात एक शांत उपस्थिती बनले होते. कधीकधी एक फोन कॉल येत असे किंवा एक पत्र. त्या पत्रात कधीकधी एक फोटो असे, ज्यात एका लहान मुलाचा चेहरा असे. तो फोटो पाहताच त्यांना सागरबद्दलच्या आठवणी परत येत असत. सागर नाव त्यांच्या हृदयात एक आठवण बनले होते. सागर नावाने त्यांना एक नवीन आशा दिली. सागर एक नवीन आयुष्य जगत होता. त्याला माहीत नव्हते की तो आपल्या आईवडिलांना शोधण्यासाठी एक प्रवास सुरू करून चुकला होता. त्याच्या मनाच्या एका कोपऱ्यात त्याच्या आईवडिलांबद्दलच्या काही आठवणी शिल्लक होत्या. रोज त्यांना नवीन आशा मिळत होती. सागर एक दिवस त्यांना शोधायला येईल असा त्यांना विश्वास होता. त्यांच्या आशांचा कोणताही अंत नव्हता. सागर कदाचित त्यांना शोधायला येईल, कदाचित येणार नाही.